श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाचे खेळाडू सार्थक हळिंगळे व आर्यन सातपुते यांची राज्यस्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धेसाठी निवड. कुरुंदवाड, तालुका शिरोळ येथील नवभारत शिक्षण मंडळ सांगली संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाचे खेळाडू सार्थक हळिंगळे व आर्यन सातपुते यांची राज्यस्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धेसाठी निवड झाली. या दोन्ही खेळाडूंचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. सांगली येथे झालेल्या विभागीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत श्रीदत्त कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थी सार्थक हळिंगळे याने एकोणऐंशी वजनी गटात प्रथम क्रमांक मिळवून, तर आर्यन सातपुते याने शंभर किलो वजनी गटात प्रथम क्रमांक मिळवून राज्यस्तरीय स्पर्धेसाठी झेप घेतली. सार्थक हळिंगळे हा इयत्ता बारावी विज्ञान शाखेत, तर आर्यन सातपुते हा बारावी कला शाखेत शिकत असून यापूर्वी झालेल्या वेटलिफ्टिंग स्पर्धेत या दोन्ही खेळाडूंची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली होती. राज्यस्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धा नाशिक या ठिकाणी होणार आहेत. श्रीदत्त कनिष्ठ महाविद्यालयामध्ये अनेक खेळ प्रकारातून खेळाडू तया- तयार होत आहेत. ही बाब कुरुंदवाड व परिसरासाठी अतिशय आनंददायी आहे. या दोन्ही खेळाडूंचे महाविद्यालयाचे प्राचार्य श्री आर जे पाटील व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या खेळाडूंचा संस्थेचे संचालक मान्य श्री गौतम पाटील, कार्याध्यक्ष मान्य श्री गणपतदादा पाटील, उपसंचालक श्री बी आर थोरात, उपसंचालक श्री डी एस माने, शालेय समितीचे अध्यक्ष, सदस्य, महाविद्यालयाचे प्राचार्य श्री आर जे पाटील, क्रीडा शिक्षक श्री एस एस गडदे, महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं मार्गदर्शन लाभलं.